नमस्कार मित्रांनो, विधानसभेत महायुती फुटणार, तीन पक्ष स्वबळावर लढणार. राज्याचे माजी गृहमंत्रींचा सूचक विधानाने चर्चांना उधाण आले आहे. तर हे चर्चांना का उधाण आले आहेत हे आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख आज जळगावच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात काय काय मोठा घडामोडी घडणार याबाबत मोठे दावे केले आहेत आणि तेच दावे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात अनेक घडामोडी घडणार आहेत, कारण आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख आज जळगावच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी माध्यमांशी प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आगामी काळात काय काय मोठ्या घडामोडी घडणार याबाबत सविस्तर दावे केले आहेत. त्यामुळे आगामी काळातील घडामोडी महत्त्वाच्या असल्याची माहिती मिळत आहे. विशेष म्हणजे अनिल देशमुख यांनी केलेल्या दाव्यानुसार आगामी काळात महायुतीमधील तीन घटक पक्ष स्वबळावर विधानसभा निवडणुकीची लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात घडामोडी जास्त महत्त्वाच्या असल्यास त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप हा शिंदे गटाला स्वतंत्रपणे लढवण्यास सांगेल, तर अजित पवार गटालाही स्वतंत्रपणे लढवण्यास सांगेल अशी चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत झाले की पुन्हा एकत्र येऊ असा सुद्धा भाजपकडे शिंदे गट आणि अजित पवार गटाला सांगितलं जात असल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे भाजप येणाऱ्या काळात शिंदे गट आणि अजित पवार गटाला विधानसभा निवडणुकीत स्वतंत्र लढवणार आहेत अशी बाहेर चर्चा आहे, असा मोठा दावा अनिल देशमुख यांनी केला आहे. अजित पवार गटातील आमदार पुन्हा शरद पवार गटात जाणार का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अनिल देशमुख यांनी आणखी एक मोठा दावा केला आहे. अजित पवार गटातील अनेक आमदार शरद पवार गटात येण्याची इच्छुक असल्याची माहिती मिळत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवारांकडे येण्यासाठी लाईन लागली आहे. अनेक जिल्ह्यातले अनेक नेते पवार यांच्याकडे यायला तयार आहेत. मात्र कुणाला घ्यायचे आणि कुणाला घ्यायचे नाहीत याचा निर्धार शरद पवार घेतील. आमचं तर आग्रह होता की जे सोडून गेले त्यांना परत घेऊ नका, मात्र याबाबत वरिष्ठ नेते एकत्र बसून तो निर्णय घेणार असं अनिल देशमुख यांनी आपल्याला सांगितलं. राष्ट्रवादी शरद पवार गटात येण्यासाठी नेत्यांची मोठी रांग लागली.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बरेच आमदार सुद्धा शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत. त्यापैकी काहीतरी छोट्याशा कारणाने जे गेलेले आमदार असतील ते मोजकेच आमदार त्यांच्याबद्दल वरिष्ठ निर्णय घेतील. मात्र अजित पवार गटातील जे वरिष्ठ नेते असतील त्यांना कुणालाही घेणार नाहीत असा दावा आमच्या पक्षाने निर्णय घेतला आहे, अशी माहिती अनिल देशमुख यांनी सुद्धा दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.